जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात जे बघा ह्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये बघा सध्या नियुक्ती आणि समुपदेशन संदर्भात ज्या काही कार्यवाही सध्या झालेली आहे, तर आपल्याला माहीत आहे की जी शिक्षक भरती आहे ती मराठी माध्यम, हिंदी माध्यम, उर्दू माध्यम, त्यानंतर कन्नड म्हणजे ह्या जे वेगवेगळे माध्यम आहे, तर त्या माध्यमानुसार बघा जे काही भरती सध्या झालेली आहे, तर त्याच्यामध्ये जे सध्या उर्दू माध्यमाच्या शाळा होत्या, तर त्या उर्दू माध्यमाच्या शाळामध्ये जे मराठी माध्यमाचे किंवा इंग्रजी माध्यमाचे असलेले जे उमेदवार आहे, तर त्यांना देखील बघा त्या ठिकाणी इंग्रजी विषय असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी नियुक्तीही मिळालेली आहे. पण काही ज्या जिल्हा परिषदमध्ये म्हणजे ह्या ठिकाणी एक जिल्हा परिषद आहे, जी जिल्हा परिषद म्हणजे जिल्हा परिषद रत्नागिरी, तर रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये जवळपास बघा जे काही 996 शाळांना सध्या बघा शिक्षक या ठिकाणी मिळालेले आहे आणि त्यांचे जवळपास ज्या शिक्षकांचं या ठिकाणी समुपदेशन सध्या झालेलं आहे आणि 20 आणि 21 तारखेला या ठिकाणी बघा समुपदेशन सध्या झालेलं आहे. मग ह्याच्यामध्ये जे सध्या बघा उर्दू शाळेमध्ये ज्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं होतं, तर त्या सिलेक्शनामध्ये त्यांचं बघा त्या ठिकाणी शाळाही मिळाली होती नियुक्तीच्या संदर्भात, तर त्या ठिकाणी सध्या ज्या उर्दू माध्यमाच्या ज्या शाळा होत्या त्या उर्दू माध्यमावर मराठी माध्यमाचं इंग्रजी विषय असलेल्या उमेदवारांचं सध्या बघा मेरिटनुसार सध्या त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. पण त्या ठिकाणी जेव्हा ऑर्डर दिली आणि सध्या जे रुजू होण्यासाठी बघा संबंधित शाळेमध्ये त्या ठिकाणी गेले उमेदवार, तर जवळपास त्या ठिकाणी बघा ज्या ज्या उमेदवारांना उर्दू माध्यमाच्या शाळा जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये मिळाल्या होत्या, तर त्या ठिकाणी सध्या शाळेवर जे काही गावातील लोकं होती किंवा तेथील जे काही मंडळी होती, तर त्यांनी बघा रुजू हे होऊ दिलं नाही. मग त्या संदर्भात ज्या काही उर्दू माध्यमाच्या शाळेमध्ये तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे त्या ठिकाणी बघा शिकू शकतात, कारण तुमचं शिक्षण हे मराठी किंवा मग इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे आणि उर्दू शाळेमध्ये जी काही मायबोली भाषा असेल उर्दू, तर ती बघा येणे गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बरेच उमेदवारांना अशा अडथळे सध्या बघा निर्माण हे झालेले आहे. जवळपास असे रिकमेंडेड झालेले जे उमेदवार आहे ते बऱ्याच प्रमाणावर आपल्याला बघा ज्या 11,085ची लिस्ट आहे, तर त्या 11,085च्या लिस्टमध्ये बघा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशी सध्या न्यूज मिळते की जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये असे काही उमेदवार आहे की त्यांना सध्या बघा शाळा मिळूनही सध्या त्या शाळेवर सध्या ते रुजू त्या ठिकाणी बघा झालेले नाही. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे एक महत्त्वाचं सध्या निवेदन देण्यात आलेलं आहे, तर ते निवेदन देखील आपण बघूया. तर ह्या ठिकाणी बघा एक हे जे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आहे, तर त्याच्या वतीने हे निवेदन सध्या बघा 24/5/2024ला सध्या तयार करण्यात आलं होतं आणि देण्यात आलेलं आहे. प्रति माननीय आयुक्त जे आहे माननीय शिक्षण आयुक्त साहेब, आयुक्त कार्यालय पुणे, तर ह्यांना हे जे काही निवेदन आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर ह्या ठिकाणी विषय तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर. तर सेमी इंग्रजी असणाऱ्या उर्दू माध्यमाच्या शाळेत उपशिक्षक किंवा पदवीधर म्हणून इंग्रजी माध्यम D.Ed झालेल्या शिक्षकांची नियुक्तीबाबत अशा संदर्भात या ठिकाणी विषय देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा काय म्हणण्यात आलं आहे, ह्या सदर निवेदनामध्ये तर या ठिकाणी बघा, वरील विषयानुसार राज्यात एक उत्तम शैक्षणिक प्रयोग म्हणून यंदा प्रथमच सेमी इंग्रजी माध्यम असणाऱ्या शाळांना पवित्र पोर्टलमार्फत नियुक्त करण्यात आले, त्याबद्दल सर्वप्रथम आपले आभार. काही ठिकाणी अशा नियुक्त्या सुरळीत पार पडल्या, परंतु शिक्षक या ठिकाणी परंतु बघा ते शिक्षक उर्दू भाषा येत नसल्याने त्या 1 ते 5च्या मुलांना कोणत्या भाषेतून शिकवणार, तसेच मातृभाषेतून शिक्षण कसे देणार, हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहेच. तसेच बघा काही जिल्ह्यात शाळा व्यवस्थापनाने त्या शिक्षकांना शाळेत हजर करून घेण्यासाठी नकार दर्शवला आहे, त्यामुळे त्यांच्या ठिकाणी नोकरीचा प्रश्न या ठिकाणी बघा उपस्थित झाला आहे. आपले काय होणार अशी त्यांच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. विद्यार्थी व शिक्षक हे एक फक्त बघा या ठिकाणी शिकवणे व शिकणे एवढेच मर्यादित नसून त्यांच्यामध्ये अनेक आंतरक्रिया, विचार, आचार याचे आदानप्रदान होत असते. मातृभाषा हे त्यांचे प्रभावी माध्यम आहे. अशा पद्धतीचा विचार करावा व सेमी इंग्रजी माध्यम असणाऱ्या उर्दू शाळेत उपशिक्षक व पदवीधर शिक्षक म्हणून उर्दू भाषेचे ज्ञान असणाऱ्या शिक्षकांना नियुक्ती देण्यात यावी. उर्दू भाषा येत नसलेल्या परंतु उर्दू माध्यमाच्या सेमी इंग्रजी शाळेत नियुक्त दिलेल्या शिक्षकाचं समायोजन नजीकच्या मराठी माध्यमाच्या सेमी इंग्रजी शाळेत करावे ही आपणास विनंती. अशा संदर्भात हे जे महत्त्वाचं जे काही निवेदन आहे तर ते निवेदन सध्या माननीय आयुक्त कार्यालयामध्ये सध्या बघा देण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्यांना इंग्रजी माध्यमातून किंवा मराठी माध्यमातून इंग्रजी विषयासाठी सध्या बघा ज्या शाळेमध्ये 1 ते 5 या वर्गामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, तर अशा ज्या काही जिल्ह्यामध्ये ज्या महत्त्वाच्या या ठिकाणी बघा जी शाळा व्यवस्थापन समिती असते तर त्या शाळा व्यवस्थापन समिती त्या शिक्षकांना बघा हजर करून घेण्यासंदर्भात हा नकार दर्शवला आहे. तर का नकार दर्शवला आहे, तर बघा जे काही शिक्षक आणि विद्यार्थी ह्यांच्यामध्ये फक्त शिकणे आणि शिकवणे एवढंच मर्यादित नसून ज्या अनेक आंतरक्रिया असेल, विचार असेल, आचार असेल यांचं आदानप्रदान हे सतत होत असते आणि त्यासाठी मातृभाषा हे प्रभावी माध्यम आहे. अशा पद्धतीचा विचार करावा व सेमी इंग्रजी माध्यम असणाऱ्या उर्दू शाळेत उपशिक्षक म्हणून उर्दू भाषेचं ज्ञान असणाऱ्यांनाच या ठिकाणी बघा नियुक्ती देण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या काही शिकवण्याच्या ज्या मातृभाषा आहे तर उर्दू शाळेमध्ये उर्दू येणं हे गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी बघा जी काही आपण एक प्रकारे मातृभाषा म्हणजे उर्दूच्या शाळेमध्ये उर्दू हे त्या ठिकाणी शिक्षकाला यायला पाहिजे अशा संदर्भात या ठिकाणी सध्या म्हटलेलं आहे. आणि ज्यांना उर्दू भाषा येत नसलेल्या परंतु उर्दू माध्यमाच्या सेमी इंग्रजी शाळेत नियुक्ती दिलेले जे काही शिक्षकांचं समायोजन ह्या ठिकाणी बघा मराठी माध्यमाच्या सेमी इंग्रजी शाळेत करण्यात यावं असं देखील ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे ज्यांचं मराठी माध्यम होतं पण त्यांचं उर्दू शाळेमध्ये सध्या नियुक्ती झालेली आहे, सिलेक्शन झालेलं आहे, पण त्यांना बघा या ठिकाणी जे काही समायोजन आहे तर ते नजीकची जी मराठी माध्यमाची शाळा असेल तर त्या ठिकाणी त्यांना कन्वर्ट करायला या ठिकाणी बघा सध्या हे निवेदन सध्या देण्यात आलेलं आहे. आता पुढे जे काही सध्या जी असे जे काही उमेदवार आहे उर्दू माध्यमाला सिलेक्ट झालेले उमेदवार, तर त्यांचं बघा पुढे नेमकं काय होतं ते आपल्याला बघा वेळ आल्यावर सध्या माहिती होईल. तर या संदर्भात काही आयुक्त स्तरावरनं किंवा मग ज्या काही वरिष्ठ स्तरावरनं त्यांच्या संदर्भात नेमकं कोणता मार्ग हा निघू शकतो तो देखील आपल्याला या ठिकाणी बघा पाहता येईल. तर असे जे काही उमेदवार असेल तर त्या उमेदवारांचं बघा सध्या तरी प्रश्नचिन्हच ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे, कारण त्यांना सध्या जो काही आदेश असेल तो आदेश सध्या मिळालेला आहे, पण संबंधित जी काही शाळा असेल त्या ठिकाणी ते सध्या रुजू त्या ठिकाणी होऊ शकले नाही, कारण त्यांना सध्या बघा जे काही समिती आहे, शाळा व्यवस्थापन समिती किंवा तेथील जे काही गावकरी असेल त्यांनी बघा या ठिकाणी नियुक्ती संदर्भात रुजू होण्यासंदर्भात त्या ठिकाणी नकार दिलेला आहे. तर ह्यावर बघा योग्य तो तोडगा आयुक्त स्तरावरनं किंवा वरिष्ठ स्तरावरनं या ठिकाणी निघू शकतो. त्यासाठी थोडंसं बघा वाट बघायला पडेल. आता सध्या हे निवेदन हे सध्या बघा जात आहे. तसेच जे काही उर्दू माध्यमाचे ज्या ठिकाणी सिलेक्शन झालेले उमेदवार तर ते देखील सध्या पाठपुरावा करणे गरजेचं आहे, कारण शेवटी बघा नोकरीचा प्रश्न आहे. तर असं एक महत्त्वाचं हे निवेदन होतं. तर हे निवेदन आपल्या the guruji चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. त्या ठिकाणी बघा हे जी निवेदन आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर हे एक महत्त्वाची सध्या एक अपडेट होती उर्दू माध्यमावर निवड झालेले शिक्षकांसंदर्भात. तर बघूया नेमकं पुढे काय होतं. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट्ससाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.